हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण बघणार आहोत उन्हाळी वाळवणाची साबुदाणा आणि बटाट्याचे पापड. हे पापड आपण मशीनमध्ये बनवत आहोत. पहिल्यांदाच हे पापड मी मशीनमध्ये बनवून घेत आहे, नाहीतर मी हे घरीच बनवायची. तर आता मशीनमध्ये हे पापड बघा कसे बनवायचे असतात याची पूर्ण माहिती मी तुम्हाला सांगते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथं आपण 1 किलो साबुदाणा घेतला आहे, तो घरूनच आपण भाजून आणायचा आहे छान खरपूस असा. नंतर मीठ आहे आणि मिक्सरमधून आपल्याला जिरं आणि लाल मिरची पावडर हे चांगलं बारीक करून आणायचं आहे. जाडं बरडं करा म्हणजे ते पापडामध्येही छान दिसतं. आता 1 किलो साबुदाण्याला 1.5 किलो बटाटा इथं आपण वापरला आहे. तर जो हा बटाटा आहे आपल्याला शिजवून घेऊन जायचा असतो मशीनमध्ये जर करायचे असतील तर. तर आता आपण हे सगळं रेडी करून घेऊन गेलो आहे. 1 किलो साबुदाण्याला 1.5 किलो बटाटे हे प्रमाण आहे. तर आता साबुदाण्याचं पीठ हे दळून झालं आहे चक्कीमध्ये. मावशींनी हे पीठ दळलं, ते एका तगारीमध्ये त्यांनी काढलं आहे जे साबुदाण्याचं पीठ आहे ते. तर आता ते मिक्स करतायत. आपलं हे जिरं आणि लाल मिरची याची जी पावडर आहे ती तिथं हे ते मिक्स करतायत त्याच्यामध्ये. आता त्यांना लागेल तसं ते तिथं वापरत आहेत. मी काय असं मोजूनच नव्हती घेऊन गेलेली, आपल्याला हवं तेवढं मी घेऊन गेली होती, त्यांना लागेल तेवढं ते वापरतायत तिकडे. तर त्यांनी 3 चमचे ते टाकलेलं आहे. कोणाला जास्त तिखट आवडतं तर तसं ते जास्त तिखटही किंवा कमी तिखट आवडत असेल तर कमी तिखट अशा पद्धतीने ते बनवू शकता. त्यानंतर आता मीठ चवीप्रमाणे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि बटाटे जे आहेत आपण उकळून आणलेले आहेत, तर हे बटाटे त्याच्यामध्ये हळूहळू ते मिक्स करतायत. तर एक एक बटाटा, कारण गरम आहे तो बटाटा पण, तर हे पहिले सगळं मिश्रण ते एकजीव करून घ्यायचं आहे. मशीनमध्ये जरी आपण हे बनवत असलो तर पहिले हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे एका परातीमध्ये. त्याने काय होतं, मशीनमध्ये डायरेक्ट आपण हे सगळं सामान टाकलं तर मशीनलाही हे सामान चिटकतं आणि त्यात आपलं बरंचसं जे साहित्य आहे ते वेस्ट होतं, पीठ हे वेस्ट होतं. त्याकरता ही अशी पद्धत आहे मावशींकडे की त्या हे सामान जे आहे ते पहिले अगोदर परातीमध्ये मिक्स करतात, नंतर त्या मशीनमध्ये टाकतात. तर आता हे बघा, त्या सासूबाई होत्या, ही त्यांची सूनबाई आहे. तर हे आपलं जे मिश्रण आहे ते पराती तगारीमधलं ते बटाटा आणि साबुदाण्याचं मिश्रण ते मशीनमध्ये छान असं अजून बारीक होण्यासाठी ते एकजीव एकत्र छान असं पीठ हे मळून घेण्यासाठी त्याच्यात ते टाकतायत मशीनमध्ये. आणि खाली बघा त्याचं ते किती छान मस्त तर मळून येतं आहे ते पीठ एकदम, म्हणजे आपलं हातांचं काम कमी झालं आणि हे पीठ हे बनून आलं.
तर त्यांनी दोनदा ही प्रोसेस केलेली आहे. खाली पडलेलं जे पीठ निघालं होतं ते दोनदा त्यांनी मशीनमध्ये टाकून ते काढलं आहे. आता ते पीठ इकडे मशीनमध्ये हे पट्टे तुम्हाला दिसत आहे, हे बघा, हे छान असं पीठ असं मस्त झालं आहे मळून. आता त्या मशीनच्या पट्ट्यामध्ये ते पीठ टाकतील आणि तिथून ते निघायला सुरुवात होईल, पापड त्याचे ते बनतील असे त्याच्यामध्ये. तर आता त्याला थोडंसं तेल लावायचं. पहिले एक दोन बघतात ते किती जाड पाहिजे बारीक पाहिजे तुम्हाला, ते आपल्याला विचारतात आणि मग आपल्याला जसे पाहिजे असतील हवे तसे पापड आपल्याला ते बनवून देतात. तर चला आता बघूया पापड कसे येतात ते. त्यानंतर पापड असे त्यांच्याकडे ह्या अशी जाळी असते, हलकी असते ही, याच्यावर ते जसे पापड होतात तसे टाकतात आणि त्यानंतर मग आपल्याला ते सांगतात की हे पापड आता बाहेर खाट ठेवलेली असते, तर त्या खाटेवर आपल्याला हे थोडेसे सुकवून घ्यायचे आहेत, कारण त्यांच्याकडे ऑर्डर असतात, बरेच नंबर असतात, तर थोडेसे सुकवून लगेच आपल्याला हे डब्यात भरायचे असतात. तर एक एक पापड ते आपल्याला याच्यावर टाकून देतात आणि मग आपण उन्हात हे खाटेवर आपले पापड टाकायचे आहेत, लगेच सुकतात, काही जास्त वेळ लागत नाही, कारण ऊनच इतकं असतं, त्यामुळे 10 ते 15 मिनटातच हे पापड सुकून जातात. मग आपण यांना घरी घेऊन जायचं, छान असे सुकवून घ्यायचे आणि मग या आपण तळून बघू. तर बघा 1.5 किलो म्हणजे 1 किलो साबुदाणा 1.5 किलो बटाट्याचे एवढे हे पापड तयार झाले. तर आता आपण तळून बघूया कसा झाला आहे पापड. छान झाला होता, मस्त नरम होता, खुसखुशीत होता आणि त्याच्यात ते जिरं वगैरे आपण पूड टाकली होती त्याच्यामुळे अजून छान त्याला स्वाद येत होता. तर तुम्हाला पण जर हे पापड करायचे असतील तर इथं मी त्यांचं नाव, नंबर, कार्ड आहे ते मी इकडे वर देते, तर तुम्ही तिथं कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडनं ऑर्डरही घेऊ शकतात. तर चला, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा आवडला ते मला नक्की सांगा.